सगळ्यात प्रथम तर मी ENT association पुणेचं आणि ENT association या भागातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा खूप मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी अशा या दुर्गम भागात नाम फाउंडेशनसोबत जोडून एका सुपर स्पेशालिटीचा, म्हणजे जे रुग्ण निदान ह्या भागात होऊ शकत नाही किंवा उपचार होऊ शकत नाही, अशा रुग्णांसाठी असा एक आगळावेगळा कॅम्प शिबिर इथे यांनी आयोजलं. त्यांनी ह्या सर्वांनी 8-10 लोकांनी तरी इथे येऊन 2 दिवस काढून लोकांसाठी सेवा दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांचे अभिनंदन. त्याचबरोबर त्यांनी असेही लोक जोडून घेतलेत की ज्या भागात त्या सेवा मिळत नाही. फॉर एक्झाम्पल डॉक्टर अश्विनी मिसाळ, ज्या पुण्यातल्या नामवंत डोळेच्या तज्ज्ञ आहेत, ते आपले साधनसामग्री घेऊन इथे रुग्णांचा इथे सेवा द्यायला हजर झाल्या, त्यांचेही आभार. आमच्या लाईफ पॉईंट हॉस्पिटलचे अनेक डॉक्टर लोक अतिउत्साहाने म्हणजे चढाओढ करून कॅम्पला यायला तयार होते. हे बघितल्यावर मलासुद्धा नाम फाउंडेशनचं किती काम आहे याविषयी जाणीव झाली. फक्त नामचंच नाव घेतलं तर आमच्यात चढाओढ लागली की कोण येतं आणि कोण नाही. तर ती चढाओढ का होती हे तर इथे आल्यावर कळलंच. रुग्णसेवा घडतेच आहे, पण सोबत एक अत्यंत निसर्गरम्य वातावरणात एक पुण्याचं काम होतं आहे. त्याबद्दल हे ज्यांनी घडवून आणलं, इथले जे कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांचंही मी मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर कविता. मी पुणे ENT doctors असोसिएशनची अध्यक्ष आहे आणि आम्ही आमच्या असोसिएशनच्या तर्फे आणि नाम फाउंडेशन, कोयना एज्युकेशन सोसायटी, स्वराज फाउंडेशन यांच्या संविधानी त्यांच्यासोबत हा कॅम्प इथे ऑर्गनाईज केलेला आहे. हा मल्टी स्पेशालिटी आणि मेगा कॅम्प आहे, ज्याच्यामध्ये आम्ही ENT specialist doctor आहोत. आमच्याबरोबर नेत्रतज्ज्ञ आहेत डॉक्टर अश्विनी मिसाळ आणि आमच्याबरोबर कॅन्सर तज्ज्ञ आहेत डॉक्टर शिव मेहता, डॉक्टर राकेश नेवे आता ऑन the way आहेत. लाईफ पॉईंट हॉस्पिटलची पूर्ण टीम आहे आमच्याबरोबर. लाईफ पॉईंट हॉस्पिटलचे डॉक्टर्स आमच्यासाठी सगळं जनरल चेकअप, ऑर्थो आणि इवन ऑन्को वगैरे कव्हर करणार आहेत. आणि हा सर्व कॅम्प वगैरे का जो काही उपक्रम आहे, त्या उपक्रमासाठी नाम फाउंडेशनचे आणि आमच्याबरोबरचे कोऑर्डिनेटर आशुतोष दुबे ह्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. नाम फाउंडेशनचे, कोयना एज्युकेशन सोसायटी, आशुतोष दुबे या सर्वांचे आणि माझ्यासोबत जे कोणी जोडल्या गेले आहेत ह्या बाबतीत life point hospital, doctor Rakesh Neve sir, doctor Ashwini Misal आणि आमची पुणेची AOI पुणेची ENT डॉक्टरांची टीम, या सर्वांचे मी आभार मानते आणि सर्वांना पुनश्च आभार.
ॲक्च्युली आम्हा सगळ्यांना इथे पेरिफेरीला येऊन दुर्गम भागात सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी कोयना फाउंडेशन, नाम या सगळ्यांचं मनापासून आभार मानते. आणि या सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांना एकत्र आणायचं काम डॉक्टर कविता चौधरी यांनी केलं आणि इथे आल्यानंतर हे सगळं काम बघून आम्ही सगळे खरंच खूप इन्स्पिरेशन मिळालं आहे. ही सुरुवात आहे आणि इथून पुढे प्रत्येक वर्षी आता हे काम चालू ठेवायचा निर्धार सकाळीच आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून केला आहे. सो हे असंच काम चालू राहील अशी आशा बाळगूयात.
शेवटचे.
वैद्यकीय क्षेत्रात या विभागासाठी एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे आणि सगळी डॉक्टर मंडळी ही टीम आपल्यासोबतच आहे. कोयना एज्युकेशन, नाम फाउंडेशन आणि स्वराज्य फाउंडेशन असा संयुक्तरित्या हा कार्यक्रम आपण घेत आहोत.
जोरात बोला.
आणि खऱ्या अर्थानं वैद्यकीय क्षेत्रात एक हे पहिलं पाऊल आहे आणि अविरत ते आम्ही या पद्धतीने कार्यरत राहू आणि या विभागाची सेवा करत राहू. खरं तर या टीमला मी विनंती केलेली आहे की आपल्याकडे एक सुसज्ज असं वैद्यकीय हॉस्पिटल असावं की जेणेकरून माणसाच्या विकासासोबतच त्याचा आरोग्याची काळजी घेतली जाईल आणि जर माणूस असेल तरच विकास कामाचा आहे.
हॉस्पिटल.
त्यासाठी हॉस्पिटलचं मी त्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. ही टीमसुद्धा खूप छान आहे आणि ती नक्कीच प्रयत्नशील राहतील अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.
धन्यवाद.